श्रीराम समर्थ चोवीस एप्रिलचे प्रवचन संतांचे होणे म्हणजे त्यांच्या आज्ञेत राहणे मी जिवंत राहावे हे जितके जरूर आहे तितकेच परमात्म्याची ओळख करून घेणे जरूर आहे जगात नावे ठेवीत नाहीत कोणाला परमार्थाला परमार्थाला वाहून घेतले तर प्रपंच नीट करीत नाही म्हणून नावे ठेवतात तिकडे लक्ष देऊ नये मनाच्या विषय विषादाला कारण एकच असावे की मी अजून भगवंताचा झालो नाही जो भगवंताच्या इच्छेने वागतो त्याचे चांगले होते भगवंत ठेवील त्यात समाधान मानून राहावे भगवंताचे रूप आनंदमय आहे आणि सृष्टीचा क्रमच असा आहे की तो माणसाला आनंदाप्रत पोहोचवीत असतो अत्यंत दारिद्र्याला सुद्धा आनंदाची जागा असतेच आनंदाशिवाय मनुष्य जगणेसुद्धा शक्य नाही मी मुळात आनंदरूप असताना मग दुःखाचे गाडे कुठून आले मला दुःख होते ते माझे कुठेतरी चुकते म्हणून मी चुकलो का बरोबर ही शंकासुद्धा मुक्ताला येत नाही कारण तो आणि देव एकच असतात बद्धालाही शंका येत नाही कारण तो देव जाणतच नाही सर्व काही मी करतो आणि देव नाहीच म्हणून म्हणतो मुमुक्षुला मात्र ती ही तळमळ लागते जेव्हा ही तळमळ तीव्र असते तेव्हा संतांची भेट होते काही पूर्वीचा ठेवा असल्याशिवाय अशी तळमळ लागणार नाही आपण संतांचे होऊन राहावे त्यांचे झालो म्हणजे त्यांच्याशिवाय आपल्याला कुणी नाही असे वाट वाटले पाहिजे संतांचे होणे म्हणजे त्यांच्या आज्ञेत वागणे ते सांगित सांगतील तसे करावे ते वागतील तसे वा नाही वागू सत्याची संगत धरली म्हणजे सत्संगती मिळते कशाचीही आसक्ती न धरता जगता वाग वागणे हेच मुक्ताचे लक्षण हवे पण नाहीसे झाले म्हणजे मग दुःखाचे कारणच राहत नाही जिथे तुम्ही राहता तिथे सद्गुरू आहेतच असे तुम्हाला वाटते आणि समाधान होते हीच त्यांची खरी कृपा होय श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्याने होत नाही आपल्या गुरुंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला परमार्थ समजा गुरु म्हणजे साक्षात परमात्मा त्याची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या याहून वेगळे काही करण्याची गरज आहे असे न वाटावे माझ्या मनाचे विकार जात नाहीत असे चांगल्या माणसांना सुद्धा वाटते पण ते जात नाहीत जात नाहीत असे घोकून त्यांचा ध्यास घेतल्याने ते उलट वाढतील तिकडे लक्ष देऊ नये नाम घेणे हे आपले काम करीत राहावे म्हणजे विकार आपोआपच कमी होत जातील मात्र मनाच्या मागे देहाला जाऊ न देणे इतके जपले पाहिजे आजचा बध संतांची आज्ञा प्रमाण मानणे हेच प्रचिती येण्याचे साधन आहे